समाजातील सर्वच घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय व हक्क मिळावेत यासाठी जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्ष व इंडिया आघाडीतील मित्र पक्ष जातनिहाय जनगणना करण्यास कटिबद्ध आहेत, परंतु भारतीय जनता पक्षाचा जातीनिहाय जनगणनेला तीव्र विरोध आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेमध्ये जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्याने चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपाच्या अनुराग ठाकूरांनी ज्यांच्या जातीचा पत्ता नाही ते जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहेत असं वक्तव्य करून देशातील बहुजन आणि मागासवर्गीयांचा अपमान केला. यांच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करून बहुजनांचा अपमान करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा तसेच जातीयवादी वक्तव्य करणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रदेश प्रतिनिधी बी यादव, सुखदेव घोलप, भालचंद्र महाडिक यांसह इतर पदाधिकारी तसेच ठाणे काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, मागासवर्गीय अध्यक्ष उमेश कांबळे यांसह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो। देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो। देश का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो। राहुल गांधी, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
काँग्रेस पक्षाने जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा सातत्याने लावून धरलेला होता, परंतु राहुल गांधी यांची जात काढून कुठेतरी SC, ST, ओबीसींचा अपमान करण्याचं काम, कारस्थान भारतीय जनता पक्षाने आणि अनुराग ठाकूर यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. खरे तर त्यांच्या अशा या वक्तव्याचा देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या, पंतप्रधान बसलेल्या व्यक्तीने कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता, परंतु त्यांचं ते वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्याला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी समर्थन देण्याचं काम केलेलं आहे. परंतु आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू शकतो की काँग्रेस पक्ष हा बहुजनांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि काँग्रेस पक्षाची ही सातत्याने मागणी राहील की जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे. या भूमिकेवर काँग्रेस पक्ष ठाम आहे.
भारतीय जनतेला संविधानाने दिले जे काही हक्क आहेत त्या न्याय हक्कांसाठी राहुल गांधींनी हा प्रश्न उपस्थित केला होता. जातीनिहाय ही जे काय जातीनिहाय जनगणना ही व्हायलाच पाहिजे ही त्यांची मागणी होती. मित्रांनो, तुम्ही एक लक्षात घ्या की ह्याच मनुवादी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना देखील असाच त्यांचा राज्याभिषेकासाठी जातीवरून त्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला होता.
महात्मा फुले असतील, सावित्री फुले असतील, या सगळ्यांना त्यांनी असाच जातीवरून यांना त्रास दिलेला आहे. तर ही जी मनुवादी जी काय घटना आहे, हे मनुवादी जे विचार आहेत, हा मनुवादीचा जो साप आहे हा आम्हाला ठेचून काढायचा आहे. आणि आम्हाला खात्री आहे की राहुल गांधी हे मित्रांनो विरोधी पक्षनेते झाल्यापासून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे बीजेपीची.
मी आज एवढंच सांगेन की प्रत्येकाला प्रत्येकाची जात ही प्रिय असते, मग ती उच्च असो का नीच असो. त्यांनी अनुराग ठाकूरनी जे आमच्या राहुल गांधीजींना जातीबद्दल टोकलं गेलंय त्याच्याबद्दल आम्ही इथे निषेध व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट, जे आपले पंतप्रधान आहेत त्यांनी पंतप्रधानांनी सुद्धा त्या अनुराग ठाकूरांना जे त्यांना सहाय्य केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांचाही निषेध करत आहे.
भाजपा आहे ही नेहमी जे लोक आपलं जी जनगणना आम्ही जी मागणी करतोय, जे राहुलची मागणी करतात, हे नेहमी त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. त्यांना फक्त आणि फक्त जातीचं राजकारण करायचं, बाकी त्यांना दुसरं काहीच करायचं नाहीये. त्यासाठी आज आम्ही इथे निषेध आंदोलन करतोय.